उकळत्या पाण्यामध्ये कधी तुम्ही हिरव्या मिरच्या घातल्या का? नक्कीच घातल्या नसेल. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज उकळत्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून एक अशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे की जी रेसिपी आपण नेहमी घरी तर बनवतो पण अशा पद्धतीने कधीच बनवत नाही. आणि जर ही रेसिपी तुम्ही या पद्धतीने बनवली तर ती खूप अशी चविष्ट बनणार आहे. तशीच एक भाकर किंवा एक चपाती खाण्याऐवजी तुम्ही दोन तीन चपाती नक्कीच खाल. तर इथे बघू शकता मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये पाणी उकळीला ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. पाण्याला उकळी फुटेपर्यंत इकडे बघू शकता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि या ज्या हिरव्या मिरच्या आहे याचे असे देठं काढून घेतलेले आहे. देठं काढून आपल्याला हिरव्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. एकीकडे पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायच्या आहे आपल्या हिरव्या मिरच्या. अशा प्रकारे पूर्णतः ज्या मिरच्या आहे त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहे. उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या घातल्यानंतर आता आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहे त्या एका चमच्याने आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. चमच्याने परतवून घ्यायच्या आहे आणि अगदी पाच मिनिटे आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहे या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, इथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. सबस्क्राईब व एक लाईक बिलकुल फ्री आहे, म्हणून सबस्क्राईब करायला व एक लाईक करायला, एक कमेंट करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि आता तुम्ही इथे बघू शकता आपली जी हिरव्या मिरच्या आहे त्याला छान अशा उकळ्या फुटलेल्या आहे. आता आपल्याला इथे काय करायचं तर आता आपल्याला ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहे अशा प्रकारे उकळत्या पाण्यामधून काढून घ्यायच्या आहे. उकळत्या पाण्यामधून हिरव्या मिरच्या काढून घ्यायच्या आहे आणि एकीकडे घ्यायचं आहे मिक्सरचं मोठं पॉट. त्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये मिरच्या घातल्यानंतर आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहे त्या थंड होऊ द्यायच्या आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहे ह्या मिक्सरला छान अशा फिरवून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता मी ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहे या मिक्सरच्या पॉटमध्ये पूर्णतः घालून घेतलेल्या आहे. पूर्णतः मिक्सरच्या पॉटमध्ये हिरव्या मिरच्या घातल्यानंतर आता आपल्याला ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहे त्या मिक्सरला अशा प्रकारे बघा फिरवून घ्यायच्या आहे. एकदम आपल्याला बारीक अशा फिरवून घ्यायच्या नाही, तर थोड्या जाडसरच आपल्याला इथे ह्या मिरच्या ठेवायच्या आहे. एकीकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. गॅसवर कढई गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच एवढं खायचं तेल याच्यामध्ये घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आता आपल्याला हे जे तेल आहे ते कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. कडकडीत तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला इथं थोडी मोहरी या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये घातल्यानंतर आपल्याला ही जी मोहरी आहे ती कडकडीत अशी फुटू द्यायची आहे. जोपर्यंत मोहरी छान तेलामध्ये फुटत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये दुसरं काही घालायचं नाही. मोहरी इथे छान अशी तडतडली आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच एवढा लसणाचा आपल्याला इथे पेस्ट वापरायची आहे. तर बघा मी इथे हा जो लसूण आहे तो असा कुटून घेतलेला आहे, म्हणजे एकदम बारीक करून नाही, फक्त असा जाडसर करून घेतलेला आहे आणि असाच लसूण आपल्याला इथे हवा आहे. आता हा जो लसूण आहे आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. तेलामध्ये लसूण घातल्यानंतर आता आपल्याला हा जो लसूण आहे तो तेलामध्ये छान असा शिजू द्यायचा आहे. तेलामध्ये लसूण झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढी हळद, अर्धा चम्मच एवढं मीठ, अर्धा चम्मच एवढी हळद आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चम्मच घेऊन एक वेळा हे जे साहित्य आहे ते आपल्याला अशा प्रकारे बघा परतवून घ्यायचं आहे आणि फोडणीमध्ये छान हे आपल्याला होऊ द्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकीकडे आपली छान अशी फोडणी तयार झालेली आहे. आता या फोडणीमध्ये आपण जो बारीक करून घेतलेला ठेचा आहे तो आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. खूप चवीला चविष्ट आणि खूप मस्त असा हा ठेचा बनून तयार होतो. तुम्ही अशा प्रकारचा ठेचा कधी घरी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. अशा प्रकारचा जो ठेचा आहे तो आपण भरपूर दिवस असा साठवून ठेवू शकतो. एकीकडे मी हा जो ठेचा आहे तो छान असा आपला परतवून घेतलेला आहे. ठेचा छान असा परतवून घ्यायचा आहे आणि ठेचा छान असा शिजूसुद्धा द्यायचा आहे. ठेचा छान असा शिजत आला की आपल्याला याच्यामध्ये थोडं हिंग घालायचं आहे. हिंगामुळे सुद्धा आपल्या ठेच्याची चव खूप अशी चवीला चविष्ट बनते, म्हणून आपल्याला इथे थोडा हिंगसुद्धा इथे वापरायचा आहे. हिंग घातल्यानंतर एक वेळा आपल्याला हा जो ठेचा आहे तो अशा प्रकारे परतवून घ्यायचा आहे. ठेचा परतवल्यानंतर आपल्याला आणखी एकदा याला परतवून हा ठेचा छान असा इथे शिजू द्यायचा आहे. इथे बघू शकता ठेचा आपला छान असा शिजून इथे तयार आहे. ठेचा छान असा शिजून झाला की आता आपल्याला या ठेच्यावर अर्धा चम्मच एवढी साखर घालायची आहे. अर्धा चम्मच साखर घातल्यानंतर एकदा आणखी आपल्याला हा जो ठेचा आहे तो अशा प्रकारे बघा चमच्याने परतवून घ्यायचा आहे. आता बारीक चिरलेला कोथिंबीर आपल्याला इथे घालायचा आहे. तर इथे बघू शकता मी थोडा असा कोथिंबीर घालत आहे, तुम्हाला आवडल्यास तुम्ही थोडा जास्तसुद्धा कोथिंबीर इथे वापरू शकता. त्याचप्रमाणे तीळ जे असतात ते तीळ मी इथे स्वच्छ धुवून छान भाजून बारीक असा त्याचा कूट करून घेतलेला आहे. तिळाच्या कुटाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा इथे वापरू शकता. तिळाचा कूटसुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे बघा घालून घ्यायचा आहे आणि चमच्याने एकदा याला छान असं परतवून घ्यायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला हा जो ठेचा आहे तो आणखी इथे शिजू द्यायचा आहे. ठेचा छान असा शिजू द्यायचा आहे आणि आता इथे बघू शकता ठेचा छान असा शिजून तयार आहे. ठेचा शिजून तयार झाल्यानंतर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे अर्ध लिंबू. लिंबू घालताना आपल्याला हा जो ठेचा आहे तो एक वेळा परतवून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद न करता इथे लिंबू आपल्याला घालायचं नाही. लिंबू घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हा जो ठेचा आहे तो एक वेळा चमच्याने छान असा परतवून घ्यायचा आहे. आज आपला इथे छान असा चमचमीत असा ठेचा इथे तयार आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये आपला जो ठेचा आहे तो काढून घ्यायचा आहे. खूप चवीला चविष्ट आणि मस्त असा ठेचा इथे तयार आहे. रोजच्या जेवणाची चव वाढवणारा हा ठेचा तुम्ही कधी अशा प्रकारचा घरी बनवला का मला नक्की कमेंट करून कळवा.
इथे तुम्ही हा जो ठेचा आहे तो भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा तशीही रोज जेवणामध्ये हा ठेचा वापरून आपल्या जेवणाची चव नक्कीच वाढवू शकता. आजचा हा व्हिडिओ किंवा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत असते. धन्यवाद.